डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांना आपण आपल्या भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणतो, त्यांचं मूळ गाव डोंगरगाव म्हणून जे आहे महू तालुक्यामध्ये आमच्या इंदोर जिल्ह्याच्या, तर ते डोंगरगाव पूर्वी आपल्या होळकर संस्थानामध्येच होतं आणि ते डोंगरगाव, त्याच्या आसपासचा परिसर, हे सगळी आपली गावं आहेत ती होळकरांची.
हं. हं.
तर तिथंच त्यांचा जन्म झाला आणि नंतर सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांना होळकर घराण्याकडनं वेळोवेळी मदत झालेली आहे.
अच्छा.
आता तुम्ही जे मला विचारलं की केळुसकर गुरुजींचं जे त्यांच्या बरोबर ते विकायचे, हे माझ्या वाचनात तर नाहीये, पण बाबासाहेब आंबेडकरांची जी तळमळ होती, शिवाजी महाराजांच्या प्रती जी आस्था होती, त्यामुळे हा विषय असेल सुद्धा ते नाकारता येऊ शकत नाही आपल्याला.
शिवचरित्र. हं. हं. हं.
ज्याच्या अंगात कर्तृत्व असतं, ज्याच्या अंगात सामर्थ्य असतं, त्याच लोकांना अडचणींना सामोरं जावं लागतं.
<chuckles>
देव पण देत असताना अडचणी अशाच लोकांना देतो जो ती अडचण झेलू शकतो.
ताकद असते.
आणि त्यामुळं होळकरांच्यात ते सामर्थ्य असल्यामुळंच नेहमी होळकरांनी स्वराज्याच्या हिताची भूमिका, देशाच्या हिताची भूमिका नेहमीच घेतलेली आहे. मग ते महाराजा यशवंतराव होळकर असू द्यात, ह्याच्यात एक सुभेदार मल्हारराव होळकरांचं सुंदर उदाहरण इथं मला द्यायला आवडेल. सूरजमल जाटाच्या बरोबर लढतानाच खंडेराव होळकरांचं निधन झालेलं होतं.
मृत्यू झाला.
मल्हारराव होळकरांनी शपथ घेतलेली की जोपर्यंत जाटाचं परिपत्य करणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही.
हं, हं.
पण पानिपतच्या लढाईच्या वेळेला ज्या वेळेला मराठ्यांना सूरजमल जाटाच्या मदतीची गरज होती, त्यावेळेला सूरजमल जाटाला सोबत आणण्यासाठी प्रयत्न करणारे सुद्धा मल्हारराव होळकर होते.
हं. बरोबर.
म्हणजे स्वतःच्या पुत्राला गमावून सुद्धा पुत्र प्रेमाच्या पलीकडे जाऊन त्यांनी राष्ट्रहित हे महत्वाचं ठरवलं आणि नेहमीच ते त्या विचाराला हे राहिले.
हिताचा निर्णय. बरोबर.
आणि सूरजमल जाटाकडे ते गेले, आपली शपथ विसरून गेले आणि त्यांना सोबत आणण्याचा प्रयत्न त्यांनी त्यावेळेला केलेला आहे.
हं. बरोबर.
तीच भूमिका यशवंतराव होळकरांची सुद्धा होती.
हं.
होळकरांच्यावर प्रेम करणाऱ्या मंडळींनी किंवा इतिहासावर प्रेम करणाऱ्या मंडळींनी मला महाराष्ट्रातल्या सगळ्याच जातीपातीच्या लोकांना हे सांगायचं आहे की आपल्या महाराष्ट्राचा एवढा जाज्वल्य इतिहास असताना एवढा पराक्रमी, तुम्ही दिल्लीला आग्र्याला गेल्यानंतर तुमची अशी मान अभिमानानं उंचावली जाते, त्याच्यासाठी या सगळ्यांचं योगदान आहे.
बरोबर. हं.
पण आज आपण काय करतोय, या सगळ्या महापुरुषांच्या नावाचा उपयोग फक्त राजकारणासाठी करतोय. त्याच्याऐवजी जर त्यांच्या समाध्या, स्मारक ह्याच्या संवर्धनासाठी आपण सगळेजण एकत्र आलो, तो इतिहास मोठ्या लेवलला पोहोचवला, त्या स्मारकांच्या निमित्तानं त्या परिसराचा विकास करून पर्यटन वाढवलं, लोकांना तिथं आणलं, आपला इतिहास दाखवला. फॉरेनमध्ये तुम्ही जर युरोपमध्ये गेलात, ग्रेट ब्रिटनला, युकेला जर तुम्ही गेलात तर छोट्या छोट्या किल्ल्यांचा त्यांनी इतका मोठा म्हणजे म्युझियम्स करून त्याचा इतका मोठा बडेजाव केलेला आहे.
बरोबर. बडेजाव.
आणि आपल्याकडे इतका मोठा इतिहास असून सुद्धा आपल्याला किंमत नाही. <laughs> आपणच त्या किल्ल्याची माती काढून त्याचे तट पाडून ते विटा आपल्या घरांना वापरतोय.
दगडे घेऊन घरं बांधली.
मग ही जी शोकांतिका आहे हे लोकांच्या मध्ये जागरूकता आली पाहिजे आणि जोपर्यंत ते होणार नाही तोपर्यंत हे आपण आपापसात असेच भांडत बसू.
पण.